Hi friends, welcome to my new blog. तर बघा कसे तुम्ही सर्वजण, I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. आणि बघा आज आमच्या पिऊला gajracha halawa खायचा आहे. तर बघा आपण बघूयात ती काय बोलती ती.
मम्मी,
बोल पिऊ.
मला gajracha halawa पाहिजे.
बघा तिला gajracha halawa पाहिजे बोलते, तिला खायचा आहे gajracha halawa, तिला आवडतो. मी जेव्हा बनवते तेव्हा ती एक आवडीने खाते, तिला छान आवडतो gajracha halawa. तर आता आज मी तिच्यासाठी gajracha halawa बनवणार आहे. तर आता मी आणि शंभू आम्ही दोघेजण खाली जाणार आहेत भाजी आणायला. तर आम्ही गाजर पण घेऊन येणार आहेत येताना, घरातले गाजर संपलेत, आता येताना फ्रेश गाजर घेऊन येणार आहेत हलव्यासाठी. कारण शंभू काय आता झोपेतून उठलाय, त्यामुळे तो काय घरात शांत बसणार नाही आता पिऊसोबत, तो परत तिला त्रास देईल, त्याच्यामुळे मी त्याला सोबत घेऊन जाणार आहे आता. मी आणि शंभू आता गाजर आणायला चाललोत आम्ही दोघेजण. पिऊ घरात बसणार आहे, ती बसते एकटी, छान बसते ती, ती काही रडत वगैरे नाही, ती मोठी झाली आता छान. बाय बाय करतो, त्याला पण समजले आम्ही बाहेर कुठेतरी चाललोत म्हणून. बाय कर, बाय
मला पण.
बाय बाय करतोय बघा तो. चला आता आम्ही जातो खाली. तर आता बघा फायनली आम्ही गाजर घेऊन आलोत, मी आणि शंभू खाली गेलो होतो, तर आम्ही आता जस्ट आलोत आणि एक असे गाजर आणलेत आम्ही. तर आम्ही आता हलवा बनवणार आहे. तिकडे बघा शंभू खेळतोय, त्याला आता ना दात यायला लागलेत, तर दोन आठवडे झाले त्याला दात येत आहेत, तर त्याच्यामुळे जरा तो त्रास देतोय. आणि त्याच्यामध्ये शंभूचे आता नऊ महिने कंप्लीट झालेत, तर त्याच्यामुळे त्याला इंजेक्शन दिलेलं, नऊ महिने कंप्लीट झालेलं, तर त्याचे दोन इंजेक्शन सॉरी तीन इंजेक्शन होती त्याची, दोन हो त्याच्या दंडामध्ये होती आणि एक मांडीला होतं. तर ते जरा थोडंसं ते चिडचिड करत होतं दोन दिवस झालं. तर बघा आज छान झालं आहे, मस्त खेळतोय बघा तो, त्याच्या बहिणीला किती त्रास देतोय पिऊला, तो दिवसभर असाच करत असतो पिऊला. ते बघा पिऊ तिथं क चेअरवर बसली तर त्याला पण चेअरवरच बसायचं असतं तिथं, म्हणजे तिला त्याला बसायला येत नाही स्वतःहून, पण त्याला तिथे जाऊन उभं राहायचंच असतं. बघा कसा ओरडतोय. शंभू, ए शंभू, ए पडला पडला, अय पडला तू, मम्मा दीदीनी पाडलं तुला, ये ये दीदीनी पाडलं. गाजर खातो तू, गाजर खातो. ते अजून क्लीन नाही केलं शंभू, ते खायचं नसतं, ते धुतलं ना मग खायचा. दे मला, दे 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 मला.
आता हे उचलावं लागेल, नाही तर हा ना सगळं तोंडात घालून त्याला धुवायच्या आधीच. धुतलं नाही अजून. ए नको नको, तुला धुतलं नाही अजून, थांब ते थांब, तुला धुवून देणार मी. पिऊ धुवून आण गं एक गाजर. अरे थांब, बघ सगळं काढलं तू. तुला खायचंय? हां दे, धर. हां घे आता ते दे, बाकीचे दे मला. हे सगळं दे, ते दोन पाहिजेत तुला.
त्याला दोन पाहिजे काय? हे व्हिडिओ हे मोठं नको तुला, मोठं नको, मोठं नाही.
बरं नाही नाही नाही, हां घे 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 घे, चिडू नको, घे. शंभूला तर ना सगळं समजतं चांगलं. ई खोकला आला. शंभूला त्यांना सगळं समजायला पण लागले छान. तो आता मम्मी पप्पा बोलतो, दीदी बोलतो, आणि अजून आत्या पण बोलतो तो, आणि भाऊ एक बोलतो तो. गाजर खातो तू? गाजर खातो? शंभूला मी दुपारच्या कधी रात्रीच्या असं जेवणात पण मी त्याला गाजर वगैरे देते. शंभू, ए शंभू, डोळे मारून दाखव, डोळे मार, मार शंभू, डोळे मार. अरे अरे अरे, अजून अजून एकदा, अजून एकदा कर शंभू, कर शंभू, कर, डोळे मारून दाखव, दाखव शंभू, शंभू डोळे मारून दाखव, दाखव तू, दाखव तू, दाखव तू, दाखव डोळे मारून. हे बघा शंभू कसं मस्त करतो, त्याला छान जमतं बघा बघा कसा कर.
भांडण करू बहीण भाऊ.
ते बघा असं छान डोळे वगैरे मारून ते दाखवत असतो. त्याला हे असं कोणी शिकवलं पण नाही आहे, तो स्वतःहून असं करतो. सारखं मध्ये आधी एकदा दोनदा करत होता, त्यानंतर मग तो आम्ही असं बोललो त्याला कोण की डोळे वगैरे असं मार बोललं की तो लगेच डोळे वगैरे असं मिटून दाखवतो. ते छोट्या मुलांनी असं काही केलं की छान वाटतं, मस्त वाटतं ते बघायला पण. तो करतो ते अजून छान दिसतं ते केल्यावर पण त्याचं. शंभू काय करतो, काय तुझं बेबी विक्स आहे ते?
आता हे दोघे जण खेळत आहेत, तोपर्यंत मी आता गाजर सगळे धुवून घेते आणि खिसून वगैरे घेते. आणि आता मी gajracha halawa बनवते. तर चला आपण आता gajracha halawa बनवूयात. मी तुम्हाला पूर्ण डिश रेडी झाल्यावरती दाखवेल कशी झाली ती. चला आता आपण बनवूयात gajracha halawa. फायनली आता आमचा हलवा बनवून रेडी झालाय. मी आता पिऊला हलवा दिलाय. पिऊ, तू खाऊन सांग कसा हलवा झालाय.
यम्मी.
यम्मी झालाय. बरं खा मग तू आता हलवा, तुला आवडला ना? ब पिऊच्या आवडीचा हलवा बनवलेला गाजराचा, तिने खाल्ला. आता ती खाते ती. तिचं जेवणाचा टायमिंग पण झाला होता, त्यामुळे मी तिला आधी जेवण दिलं करायला आणि नंतर आता हलवा दिला परत. आधी हलवा दिला असता तर तिने हलवाच खाल्ला असता, ती मग जेवण तिने केलंच नसतं मग नंतर, त्यामुळे मग तिला आधीच जेवायला दिलं. शंभू तिच्याकडे चाललाय. शंभू तुला पण खायचंय? तुला खायचंय? देत नाही दीदी तुला. दीदीची पर्स घेतली तू. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करत जावा. आणि असेच आमचे व्हिडिओ तुम्ही नेहमी बघत जावा, आम्हाला सपोर्ट करा. आणि आता आमच्या शंभूला झोप लागली, मम्मा मम्मा बोलतोय तो, खूप वेळ झालं. हां, तर त्याची दीदी आता हलवा खाते, त्याला झोप लागली, त्याचं जेवण झालंय दुपारचं. आता आम्ही हा ब्लॉग आज इथेच एंड करतो. आपण भेटूयात आता नवीन एका ब्लॉगमध्ये. ओ तुला झोप लागली, झोप लागली तुला? ओ ग, बरोबर चला.